श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. मंडळी, व्हिडिओ खरं तर मागच्या रविवारचा आहे, पण माझ्या कामाचे व्याप इतके वाढलेले आहेत की एडिट करायला वेळच मिळाला नाही हो. चला आता आपण चाललो आहोत. कुठे चाललो आहोत?
krishna मंदिर
krishna मंदिर कुठे?
भिवंडीला.
हा, आता आता आम्ही भिवंडीला चाललेलो आहोत krishna मंदिरामध्ये. खूप छान पाऊस पडतोय बाहेर आणि रेवा बघा काय करते.
हॅलो. आज आम्ही पुढे बसलो.
आणि ऋषिकेश आज पुढे बसलाय.
हॅलो.
तर चला गणपती, हा हा ठीक आहे. रेवाला पण गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मोर
मोरया.
म्हणा. गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
तर रेवाला पुढे बसायचं होतं, त्यामुळे तिचं थोडंसं रडणं चालू होतं. पण पुढे बसल्यानंतर ती गप्प बसत नाही, काही ना काहीतरी कुठेतरी हात लावत बसते, त्याच्यामुळे तिला पुढे बसू देत नव्हतो. आणि आता आमचा प्रवास सुरू झाला. आज जी गाडी लाभली होती सुदैवाने त्याचे जो चालक होता अतिशय देवभक्त होता, तर त्याच्यामुळे आमचा भक्तिमय प्रवास सुरू झाला. आणि बाहेर पण मस्त रिमझिम रिमझिम पाऊस होता, त्यामुळे या प्रवासाची गोडी अजूनच वाढत गेली. शंकराची, कृष्णाची अशी बरेच अशी गाणी होती, तर त्याच्यामुळे ती गाणी बघत बघत ऐकत ऐकत आम्ही मंत्रमुग्ध होऊन प्रवास करत होतो. आता इथे आम्ही कल्याणपाशी पोहोचलो होतो. तर कल्याणजवळ जाताना हा जो निसर्ग आहे तो अतिशय मनाला भुरळ पाडणारा होता आणि उल्हास नदीसुद्धा आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर इथून जातानाच दुर्गाडी किल्ला आहे कल्याणचा आणि त्याचे सुशोभीकरणसुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने झालेले आहे आता. तर साधारणपणे अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही तिथे पोहोचणार होतो. तर इथून जाताना मानसरोवर येणार होते, तर त्याच्यामुळे मी आतुरतेने वाट बघत होते की मानसरोवर जेव्हा येईल तेव्हा मिस नको व्हायला बघायला तो तलाव. तर हेच ते मानसरोवर तलाव, भिवंडीमध्ये अतिशय मोठे तलाव आहे हे. आणि हा जो रस्ता आहे तो मानसरोवर सोसायटीकडे जाणारा होता आणि तिथून पुढे आतमध्ये एस्कॉनचे श्रीकृष्ण मंदिर आहे. आणि हा बघा इथे पूर्ण मानसरोवरचा छान व्ह्यू असा मिळाला आणि बाजूला अशी दुतर्फा झाडं होती. सर्व ठिकाणी गुलमोहराचा अक्षरशः सडा पडलेला होता, त्यामुळे अतिशय सुंदर असा नारंगी रंगाचा रस्ता दिसत होता.
जवळजवळ दुपारी साडेबारा पावणे एकची वेळ होती, पण इथे अजिबातच गर्दी नव्हती या वेळेला. अतिशय शांत असं वातावरण होतं. पावसाची थोडीशी रिमझिम चालू होती. प्रवास वर्णनं ऐकायला आणि बोलायलासुद्धा मला खूप आवडतात. तर ज्यांना कोणाला आवडत असतील ही प्रवास वर्णनं मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे चौकातून पुढे आम्ही जायला निघालो, जिथे मानसरोवर सोसायटी आहे आणि अतिशय मोठी सोसायटी होती. आणि इथे पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले वसतिगृह देखील होते. मानसरोवर सोसायटीमध्ये आता आम्ही प्रवेश केला होता आणि बाजूला अगदी म्हणजे तुरळकच गर्दी होती, खूप शांतता होती विशेष करून. म्हणून हा मला जो परिसर आहे तो खरंच खूप आवडला. अतिशय दाट हिरवळसुद्धा होती आणि इथून पुढे थोडा असा चढण असा रस्ता होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. हिल स्टेशन वगैरे म्हणतात ना, तसं आल्यासारखं. आज रेवाला छान गाढ झोप लागली होती गाडीमध्ये, त्यामुळे ती एकदम अशी सुस्तावल्यासारखी वाटत होती. पण थोड्या वेळाने ती खूप जास्त दंगा करणार आहे हे मला माहीत होतं. ऋषिकेशसुद्धा नंतर नंतर थोडा वेळ झोपला होता, त्याच्यामुळे दोघांनाही बरं वाटत होतं, फ्रेश झाले होते दोघं. आणि आता आम्ही इथे पोहोचलो तेव्हा नुकतेच देऊळ बंद झालेले होते, कारण एक वाजता देऊळ बंद होण्याची वेळ असते. आणि इथे बघा, इथे गाय आणि वासरू होते आणि इथे श्रीहरी विष्णूंची मोठी अशी मूर्ती ठेवलेली होती. आणि आणि थोडे पुढेच डाव्या बाजूला गेल्यानंतर इथे जो दुपारी प्रसाद देतात त्यासाठी लोकं बसलेली होती. खूप अशी गर्दी नव्हती. आजूबाजूचा जो परिसर होता तो अतिशय मनाला भुरळ लावणारा होता. खूप छान अशी हिरवळ आणि देखावासुद्धा सुंदर होता. आणि इथे डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर गोविंदा असं म्हणून त्यांचं जे हॉटेल किंवा कॅफे म्हणू शकतो आपण तो होता. आणि असा या परिसरामध्ये आपण विकतसुद्धा तिथे काही खाऊ शकतो घेऊन. इथे आतमध्ये शूटिंग करणे अजिबात अलाउड नाही. एस्कॉन मंदिराला आम्ही बऱ्याच वर्षापासून दान करतो, तर त्यामुळे इथे मी परमिशन घेतलेली होती, कारण बऱ्याच लोकांना अजून भिवंडीमध्ये इतके सुंदर मंदिर आहे हे माहीतच नाही. म्हणून मी असा विचार केला की त्यांच्या परवानगीने थोडंसं आपण ह्या मंदिराचं एक दर्शन घडवू सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता ते इथे बघा, मुख्य जे गाभारा होता तर तिथे पडदा लावलेला होता आणि इतकाच हा जो बाहेरचा जो भाग होता तो मी थोडासा इथे शूट केला. तर बाहेर आल्यानंतर इथे असं आम्ही गंध वगैरे लावून घेतलं. तर चंदनाचा सुवास अतिशय सुंदर होता आणि मन अतिशय प्रसन्न झालं होतं इथे येऊन. खूप छान शांतता, हिरवळ, म्हणजे नेत्रसुख तर खूप छान होतं. आणि आता इथे बघा, सेल्फ सर्व्हिस होती प्रसाद घेण्यासाठी. तर इथे ताट धुवून ठेवलेले असतात ज्यांनी त्यांनी आपले प्रत्येकाने, आणि आपण ताट घेऊन स्वतः इथे जेवण घ्यायचं. आणि इथल्या जेवणामध्ये कुठेही कांदा लसूण असा प्रकार नसतो. अतिशय सात्विक भोजन इथे मिळतं. इथे महाप्रसाद प्रार्थना होती, तर ती आपण एकदा म्हणायची आणि मग सुरुवात करायची असते जेवणासाठी. आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे वागवलं जातं लोकांना. तर हा बघा आत्ता आमचा इथे प्रसाद आहे. कोण आहे? कोण आहे ते? विष्णू भगवान आहे. तुझी टिकली कुठे गेली? फेकली. नाही आवडत तुला? हम्म. गदा पाहिजे? नाही, गदा नाही देत ते. आणि ते वरती काय हातामध्ये? फूल आहे आणि काय कमळ आहे, कमळ. हम्म. तर महाप्रसाद घेतल्यानंतर इथे आम्ही आतमध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी आलो होतो. वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम होते इथे आणि जे मुलांना आवडत होते ते त्यांनी घेतले. आणि इथे जे रेट्स होते ते खूप रिझनेबल होते. तर थोडंसं मी इथे शूटिंग केलं याचं. तर इथे बघा थोडे असे snacks item, chaat item, sandwiches वगैरे असं सगळं इथे मिळतं. South Indian pav bhaji, milkshake, burger, French fries, जे काही आत्ता लहान मुलांना आवडतं ते सगळं इथे मिळतं. परत इथे मिठाईसुद्धा होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या, गुलाबजामुन आणि इतर रसमलाई वगैरे ते सगळे प्रकार होते इथे मिठाईचे. आणि केक्स, पेस्ट्री पण होत्या. तर इथे हे आईस्क्रीम घेत होते. अरे वा, कसे आहे?
तुझ्यावरचं चॉकलेट वाला.
हा, तुझं पण छान छान आहे.
हम्म.
तुझं पण छान. त्याच्या आतमध्ये चॉकलेट आहे बेटा.
थोड्या वेळाने चार वाजता देऊळ उघडणार होतं, तिथून दर्शन घेतलं आम्ही आणि मग नंतर इथे पुढे निघालो. तर आमचं दर्शन खूप छान झालं आणि इथे आम्ही मानसरोवर म्हणून तलाव सुद्धा पाहिला. खूप छान आहे ना तलाव?
हा.
पण त्याचं सुशोभीकरण ता तलाव तर छान आहे, पण त्याचं सुशोभीकरण अजून झालेलं नाहीये. आजूबाजूला खूपच जास्त कचरा होता. फिरण्यासारखं तर खूप होतं आहे ना बेटी?
हम्म.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. harekrishna.
harekrishna.